अजबच! राज्याच्या सीमेवर पाण्याची चोरी, सीसीटीव्ही लावण्याची सतेज पाटलांची मागणी. महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर चक्क पाण्याच्या चोरीचा प्रकार घडलाय. महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरील महाराष्ट्राच्या हद्दीत असलेला शेवटचा बंधारा म्हणून शिरोळ तालुक्यातील राजापूर बंधारा ओळखला जातो. याच बंधाऱ्यावरून सध्या पाणी चोरी होत असल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. कर्नाटक राज्यात कृष्णा नदीतून पाणी मिळावं यासाठी अज्ञातांनी बंधाऱ्यावरील लाकडी बर्गे काढल्याची घटना घडली आहे. यामुळे या बंधाऱ्यावर सध्या पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. राजापूर बंधाऱ्यावर 24 तास पोलीस बंदोबस्तासहित सीसीटीव्ही लावण्याची मागणी आमदार सतेज पाटील यांनी केली आहे.
नाही, मला वाटते अशा काही घटना पूर्वी देखील घडलेल्या आहेत आणि ज्या ज्यावेळी पाणी लागतं त्यावेळी शासन स्तरावर त्याचा निर्णय होतो आणि पाणी द्यायची व्यवस्था आपण करत असतो. परंतु काही लोकांनी रात्री तो प्रकार केल्यानंतर इरिगेशन डिपार्टमेंटनं, प्रशासनानं तिथं आता आम्ही त्यांना सूचना विनंती केलेली आहे की बाबा तुम्ही 24 तास पहारा तिथं ठेवा, कुणी असा खोडसाळपणा करता कामा नये. मी तर इरिगेशन डिपार्टमेंटला विनंती करतोय CCTV लावा तिथं, कारण की वारंवार हे बरेच वर्ष दरवर्षी हा प्रकार घडतो आणि मला वाटतं कारण नसताना समज गैरसमज निर्माण होतात आणि म्हणून तिथं CCTV लावा आणि पोलीस बंदोबस्त तिथं 24 तास ठेवावा, कारण की कुरुंदवाड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ते येतं आहे, कोल्हापूरच्या हद्दीमध्ये ते येतं आहे, त्यामुळं तिथं पोलीस बंदोबस्त ठेवावा अशी विनंती आम्ही केलेली आहे प्रशासनाला. आता प्रशासन किती तत्परतेनं त्यामध्ये लक्ष घालते बघू.
दरम्यान महाराष्ट्राचं आणि कर्नाटकचं पाणी वेगळं आहे. त्यांच्या हक्काचं पाणी त्यांना दिलं असताना ते अशा पद्धतीनं पाणी घेत असतील तर महाराष्ट्र सरकार काय करतंय असा सवाल राजू शेट्टी यांनी केला.
एकतर महाराष्ट्राचं पाणी वेगळं आहे आणि कर्नाटकचं पाणी वेगळं आहे. त्यांच्या हक्काचं पाणी त्यांना दिलेलं असताना ते पाणी जर का अशा पद्धतीने घेत असतील तर महाराष्ट्र सरकार काय करते? आणि सरकारनं वेळीच कर्नाटक सरकारला इशारा दिला पाहिजे, त्यांच्यावर संबंधितांच्यावर गुन्हे तर दाखल झालीच पाहिजे, पण कर्नाटक सरकारला याचा जाब विचारला पाहिजे. आणि अशा पद्धतीचे प्रकार घडणार असतील तर मग सगळे नियम धाब्यावर बसून एक थेंब पाणी सोडणार नाही अशा पद्धतीची भूमिका सरकारला घ्यावी लागेल. कुठेतरी सरकार नेबळटपणा दाखवतंय आणि त्यामुळं कारण नसताना आमच्या शेतकऱ्यांना पाणी कमी पडतंय.
कर्नाटकातील कृष्णा नदीच्या काठावर असलेल्या मांजरी, अंकली, मंगसुळी, चिकोडी या नदीकाठच्या गावांमध्ये पाणी टंचाई जाणवत असल्यानं अज्ञातांनी कृष्णा नदीवर असलेल्या राजापूर बंधाऱ्यावरील लाकडी बर्गे पुन्हा अज्ञाताकडून काढण्याची शक्यता असल्यानं या ठिकाणी 24 तास पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.